निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाच्या निवडणुकीसाठी ८३ उमेदवारी अर्जांची विक्री झाली असून २५ उमेदवारांनी आपले अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी अरुण भुईवर यांच्याकडे दाखल केले. येत्या १५ जानेवारीपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करण्याची अंतिम मुदत आहे. निवडणुकीची मोर्चे बांधणी करण्यासाठी गटतटाच्या बैठका चालू आहेत. त्यामुळे भोगावती परिसरात राजकीय वातावरण तापू लागले आहे. भोगावती शिक्षण मंडळाची निवडणूक होणार हे निश्चित झाले आहे. त्यामुळे राष्ट्रीय काँग्रेसची बैठक देवाळे तालुका करवीर येथे तर राष्ट्रवादी काँग्रेसची AY Patil गटाची बैठक आवळी बुद्रुक तालुका राधानगरी येथे झाली. तसेच महायुतीची बैठक परिते तालुका करवीर येथे आणि शेकापची बैठक सडोली खालसा तालुका करवीर येथे झाली. भोगावतीचे माजी अध्यक्ष सदाशिवराव चरापले गटाची कौलव येथे बैठक झाली. भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाच्या निवडणुकीसाठी सर्वच पक्षांच्या नेते मंडळींनी इच्छुक उमेदवारांना उमेदवारी अर्ज दाखल करण्याचे सांगितल्यामुळे भोगावती परिसरात राजकीय वातावरण तापू लागले आहे. एक व्यक्ती एक व्यक्ती एक पद असा सूर सर्वच बैठकीत घेण्यात आला आहे. त्यामुळे या निवडणुकीत समर्थक कार्यकर्ते यांना उमेदवारी मिळणार आहे. भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाच्या निवडणुकीसाठी ८३ उमेदवारी अर्जांची विक्री झाली असून यापैकी २५ जणांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. RK news प्रतिनिधी rashiwade.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.